आणि भैरवनाथ खामकर.
किती वेळा नाव पुकारलं त्याने, हात तरी का
किती वेळा दादा तुझा हात वर करायचा ना.
आपले शेराळे भाऊसाहेब या कुस्तीला प्रमुख पाहुणे राहतील ते.
शिवतेची याच्यात एक कुस्ती झाल्यावर.
या बरं भाऊसाहेब, तुम्ही जरा मागे उभाळा ना जरा आता.
हा आहे का ना, विशाल घोरपडे, वैजूबाबुळगाव, प्रथमेश रोकडे आलेला आहे. प्रथमेश रोकडे आलेला आहे. विशाल घोरपडे, वैजू बाबुळगाव मैदानात यायचे पैलवान. शिवतेज बिबे आतमध्ये या.
शिवाजी गाडे पंच राहिले.
संग्राम केचे, कर्जत पैलवान आतमध्ये यायचे तयारी करून.
फिरले पंचांनी कुस्ती फिरल्याशिवाय देऊ नका.
पोस्टरवरील 11 नंबरची कुस्ती लागते. पैलवान सोनू उचाळे, शिवछत्रपती कुस्ती संकुल पारनेर, वस्ताद युवराज पठारे यांचा पट्टा आणि पैलवान भैरवनाथ खामकर, जामखेड. विशाल घोरपडे, वैजू बाबुळगाव आतमध्ये यायचे पैलवान. युवराज भाऊ, त्या आदेश भोसलेला जोड बघा, आदेश भोसलेला जोड बघा तुमच्या हातात.
छत्रपती संभाजी महाराज जयंती निमित्त या ठिकाणी भव्य असा निकाली मैदान सुरू आहे. या मैदानासाठी सर्व आलेल्या पैलवानांचं आणि कोच, त्यांचे कोच व ग्रामस्थांचं या ठिकाणी मनापासून स्वागत.
नीट गोंधळ करू.
साईडला नको टाकू.
हा तिथं माग आहे. तिची कुस्ती आहे का पोस्टरवर?
शिवा चड्डी धरून वाढायचं आत लगेच.
समोर वाघ आणि सिंह
हे पंच सुभेदार शंकर खोसे.
आणि ह्या कुस्तीवर पंच सुभेदार शंकर खोसे. सुभेदार म्हणलं की त्या नावातच शान आहे. सुभेदार बी कोणा येड्या गबाळ्याचे काम नव्हे.
शिवा तुझ्या मागच्या खाली उतरे होते प्यालेलं जर वर बसलो तर होय खाली तिथं वाचवाच करीत बसलोय ते तिथं खाली होय.
डाव प्रतिडाव करा पैलवान.
आता हे टाइम राहिला, खरं सांगा बरं तुम्ही, जर पटत असेल सांगा आता तुम्हाला.
माईक चालू ठेवा, माईक चालू ठेवा.
अफजल खानाचा मुंडक
शाबास.
काढून आणला एका पैलवानाला. संभाजी कावजी कोंडाळकर या लाल मातीचा हिरा एका ठोक्यामध्ये अफजल खानाचं मुंडक आईसाहेबांसमोर एका सादर केला. असा लाल मातीतला हिरा संभाजी कावजी कोंडाळकर.
कुस्ती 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 उद्या राहू द्या.
हो, आतमध्ये पंचांचा निर्णय अंतिम. हो, या हिरोजी इंदलकरांना रायगड बांधला आणि राजेंनी विचारलं, हिरोजी या रायगडाची गॅरंटी काय? हो, तर हिरोजी म्हणले, सूर्य चंद्र असेपर्यंत राजा या गडाची गॅरंटी मी देतो. त्या काळात एक उत्तम इंजिनियर असे लाभलेले सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर एक पैलवानच होते.
सर काय म्हणले तुम्ही? याला जोड बघायचा. आदेश भोसले आलेला आहे, त्याला जोड बघा.
पैलवान आदेश भोसले आलेले आणि राजू शेख गैरहजर आहेत. भाऊ, त्या कुस्तीला जोड बघायचंय. 21 नंबरची कुस्ती.
डेंजर गोष्ट आहे, कुस्ती झाली ना.
एक कुस्ती येऊ द्या आता. या गावाल्या पाहिलं युवराज भाऊच्या दोघी
हा थांबा ना. हे बघा, ह्यो आलेला आहे, त्याला बोलवा. वैजू बाबू,
प्रथमेश रोकडे नगरचा पैलवान आलेला आहे आणि विशाल घोरपडे वैजापूर
वैजू वैजू बाबुळगाव
वैजू बाबळगाव यायचे आतमध्ये. ढाक मारण्याचा प्रयत्न समोरच्या पैलवानाने फेटाळला.
घोरपडे रोकडे.
डाव प्रतिडाव, शबास,
आतली
आकडे, हो आग आहे आग. डाव एकमेकाला कोणालाच कोण करू देईना. वाघाची कुस्ती मातीत, सिंहाची कुस्ती मातीत आणि एका पैलवानाची कुस्ती सुद्धा मातीतच.
ओ वस्ताद, त्या भोसल्याला जोड द्या ना एक. मयूरला पाठवा ना. मयूर नेमगिरे.
कब्जा.
कुस्ती करा म्हणा, कुस्ती करा.
चला पैलवान, नुसतं बसून राहू नका, कुस्ती डाव प्रतिडाव करा.
कॅमेरा समोर नको शंकर, शंकर, शंकर,
वस्ताद थोडं फिरते राहायचंय.
कॅमेरा समोर
समोर कॅमेरा ऑनलाईन.
नाही, हे नाही, हे रेकॉर्डिंग.
हा
येतो का?
हो, आग्र्यामध्ये शिव
सुंबळ घ्या आता, सुंबळ जरा.
छत्रपतींना कैद झाली आणि त्यावेळेस त्यांच्या बरोबर बाळजी नाईक होते. शिवनेत्र तिसरा डोळा
एक हाताने दोन हात पकडू नका. हा, दोन्ही हात.
आणि औरंगजेबाची हो हो.
हो, याला मागं घे ना, या पोराला मागं या, याला मागं या,
या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त निकाली कुस्तींचा जंगी मैदान या ठिकाणी कौडगावमध्ये चालू आहे.
मागं या.
या मैदानासाठी सर्व आलेले पैलवान मंडळ व त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे कोच मंडळ, सर्व ग्रामस्थ मंडळ आणि आजूबाजूच्या कौडगाव परिसरातील सरपंच, उपसरपंच, सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन यांचं भारतीय मराठा महासंघाच्या वतीने तसेच युवराज भाऊ करंजुले यांच्या वतीने विशेष असं स्वागत.
टोकियो बाबूजी, टोकेवाडीचे बाबूजी मामा इकडे आखाड्यात.
ओ कडाला कुस्ती बघा पंच लागल.
ज्ञान्या कुस्ती कर ज्ञान्या.
400 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं, या महाराष्ट्राला धोका या जमिनीवर नाही. हो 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 हो. समुद्रातून आणि 26/11 अतिरेकी आले समुद्रमार्गी.
मधने सर, किती कुस्त्या राहिल्या?
14 नंबरची कुस्ती.
15 कुस्त्या आहेत का?
शबास.
झाली कुस्ती, झाली.
हो, भैरवनाथ खामकर जामखेडचा पट्टा, जामखेडचा पैलवान विजय झालाय. चांगल्यावर चांगला विजय. अहो करा की टाळ्या. एक मर्दाचा विजय आणि एक मर्दाची कदर एक मर्दच करू शकतो.
ए सोनू, ए सोनू.